हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. चॅनलचं नाव आहे सासरचे माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आज मी तुम्हाला सकाळचं माझं डेली रुटीनचं दाखवणार आहे. तर मी सकाळी किती वाजता उठते, काय करते, कसं करते, म्हणजे माझ्या सकाळचं जे रोजचं काम आहे मी ते कसे करते. आई गेल्यापासून म्हणजे एक प्रकारे आता आई होत्या तेव्हा सकाळचं पाणी वगैरे भरायच्या, तर मग मी भरते आता. आणि मग सकाळी काय करते मी, अलाराम वगैरे लावते आणि नळ चालूच ठेवते, कारण कसं मग मला आवाज येतो पाण्याचा आणि प्लस अलारामचा. मग मी दोन्ही सोबतच, इकडं अलाराम वाजले की इकडं लगेच नळ चालू ठेवते, पाणी आले की मी लगेच उठते. 1 मिनटं उलट मी 5 मिनटं जास्त, 5 मिनटं अगोदरचा अलाराम लावते, कारण तोपर्यंत मी जागे होते. कारण एक एक खटी झोपेतून उठलं ना तर डोकं माझं लगेच दुखायला लागतं. त्याच्यामुळे मी काय करते, 5 मिनटं अगोदर लावते. आणि आम्हाला करेक्ट 7 वाजता पाणी येतं आणि हे तसे पण 6 वाजता जातात कामाला, तर जाताना मला उठवतात आणि ते स्वतः सगळं करतात. स्वतः पाणी ठेवतात आंघोळीला पाणी, नंतर मग आंघोळ वगैरे करतात, फ्रेश होतात, काही वगैरे नाश्ता वगैरे काही करत नाही, पण फक्त आपलं आंघोळ करून जातात. ते तरी बरे. आता आता मला एवढं टेन्शन आहे पुढं, आता वेगळं म्हणजे गेलो तर आम्ही राहायला, तर मला डब्याचं टेन्शन येणार आहे, डबा द्यावा लागत जाईल त्यांना असं आहे. आता सध्या मी आराम मज्जेत करते, पण पुढं चालून मला ह्या सर्व गोष्टी आता फेस करावं लागणार आहे, डब्बा देणं, कुठं काय देणं. आणि त्यांचं कसं आहे, त्यांचं व्हेज भाज्या अजिबात ते खात नाही, कोणतंच खात नाही. आणि त्याच्यामुळं आता मला तयारी ठेवावं लागेल त्यांना जेवायची, पण तुम्ही आता खायची सवय लागून घ्या असं आहे. तर मग नंतर मग पाणी वगैरे भरून घेते, हांडे वगैरे. तर परत म्हणा तुम्ही आंघोळ करून पाणी भरत नाही का, तो मग काय होईल, मी आंघोळीच्या नादी लागले ना, आमचं पाणी एकदम म्हणजे अर्धा पाऊण तासच पाणी असते, लगेच जातं आहे पाणी. त्याच्यामुळं मग मी काय करते, पहिला आम्हाला तर एक एवढं पाणी नाही लागत, एक हांडा बस होतो स्वयंपाकाला आणि एक माठ भरून ठेवते मी. मग ते दिवसभर प्यायला मटक्यातलं पाणी आणि हांड्यातलं पाणी स्वयंपाकाला वगैरे होतं, लय जास्त लागत नाही, एवढे दोन मी भरून ठेवत असते, लय नाही. आणि इकडं कसं संध्याकाळचं पाणी अजिबात येत नाही, जे काय येतं ते सकाळचंच येतं असं आहे. मग हंडा वगैरे भरते, माठ वगैरे भरून ठेवते. आणि रात्रीचे भांडे मी लावत नाही आजकाल, कारण कसं ते रॅकला जर तसेच लावले ना ओले भांडे तर तसंच गंज चढवतो रॅकला, असं होऊन जातं. म्हणून मी रात्रीचे भांडे लावून आता बंद केलेलं आहे, ते सुकू देते भांडे, मग ते लावून घेते. तर मिस्टराचे आणि माझे तुम्हाला सांगते एवढे म्हणजे बडबडीचे भांडण झालेत. म्हणजे भांडण म्हणजे तुम्हाला आता माहिती आहे सध्या घरात कशावरनं वाद होते, एक तर पैशावरनं होते आणि एखाद्या मन किंवा काही नवऱ्याने काही करून आले तर तेव्हाच होत असते भांडण. तसंच आमचं सध्या चाललेलं आहे. काही काय कारण एवढी परिस्थिती कारण डेंजर चाललेली आहे सध्या, म्हणजे पैशावर पैसा नुसतं म्हणजे वाढत चाललेला आहे. इकडं पैसा लागतो आहे, तिकडं पैसा लागतो आहे. आता तुम्हाला इथं पैसे भरावे लागतील. आणि तुम्हाला सांगू का, ह्यांचं कसं झालं आहे, जे आधी कर्ज लोन काढलं होतं ना, थोडंसं छोटं लोन म्हणतात त्याला BMC बँकेकडून, तर त्यांनी ते लोन काढलं होतं. आता ते म्हणतात बँकेवाले की तुम्ही ते आधी डिस्पॅच करा, डिस्पॅचच्या अगोदर तुम्ही ते ते लोन क्लिअर करा म्हणते, ते तेव्हाच फाईल डिस्पॅचला जाईल. म्हणजे आपल्याकडे जे आधीचं लोन आहे ते आधी पूर्ण करा म्हणतात, मगच आम्ही पुढचं लोनच्या प्रोसेसला फाईल पाठवू, असं चाललेलं आहे. तर तुम्हाला सांगते, घर घेणं खरंच सोपी गोष्ट नाही. आपण म्हणतो स्वतःचं घर स्वतःचं घर, पण त्याला भरपूर टेन्शन असते. पण होतं स्वतःचं होतं एकदाच, पण त्याला स्वतःचं घर घेणं म्हणजे टेन्शनची गोष्ट आहे असं म्हणावं लागेल. कारण कसं, जोपर्यंत आपले बँकेचे हप्ते फिटत नाही, बँक जेवढं घराचं लोन आहे तेवढं फिटत नाही, तोपर्यंत आपलं घर म्हणताच यायचं नाही. जेव्हा आपण सर्व आपलं कर्ज फेडू तेव्हा म्हणू हा हे आपलं स्वतःचं घर आहे म्हणून. आता तोपर्यंत आपण एक प्रकारे भाड्यानेच राहत असतो, बँकेचे आपण कर्ज फेडत असतो. जोपर्यंत आपण आपले जे कागदपत्र आहेत रिअल ते आपल्या हातात येत ना, तोपर्यंत आपण भाड्यानेच राहतो असं समजायचं. फक्त एवढंच होतं की आपल्याला त्या घरातून कोणी नाही काढू शकत की तुम्ही खाली करा रूम, तुम्ही असं असं केलं आहे तसं केलं आहे. भाड्याच्या घरात खूप टेन्शन असतं. आणि आता तर मला या घरामध्ये एवढं टेन्शन आहे, तुम्ही बघू शकता पोरींनी घर तर पूर्णपणे खराब करून टाकलेलं आहे, काय काय केले. आणि मी कधी कधी मग धूळ वगैरे बसते ना, TV पुसत असते. कारण ना TVला मला सांगा बरं कमेंटमध्ये, TV पुसायला आता आम्ही TV घेतला तर बोलले होते त्याच्यावर पाणी नाही फेरायचं, पाणीने नाही पुसायचं, आपलं कोरडं कॉटनचं कापड घ्यायचं मग पुसायचं. तर जाऊ द्या, तुम्हाला कसे व्हिडिओ माझे बघायला आवडतील सांगा बरं. म्हणजे असे मी काम करताना बोलत जाऊ का, काम करतानाच जरा बोलताना पण आपल्याला छान पण वाटतं, विषय पण निघतात. जरी काम करताना आपण कामाचा विषय नाही काढला, पण जे आयुष्यात जे दुःख सुखदुःख चाललेले ते तर तुमच्यासोबत शेअर करू शकतो. आणि तुम्हाला पण काम करताना ते ऐकायला पण छान वाटत जाईल. कॅमेऱ्यासमोर मी कशी बोलते काही काहींना आवडत नाही, त्यांना वाटतं काय काही विनाकारणची बडबड करत असती. काल मला कमेंट आली मध्ये काय तुझं नुसतं विनाकारणचीच बडबड असती. तर विनाकारणची बडबड नसती, प्रत्येकजण आपलं चाललेलं असते, जीवनातली कथा सांगत असते. आणि मग मी सांगते असं झालं तसं झालं, प्रत्येक गोष्ट तुम्हाला शेअर केलेली आहे. तर असं होतं, आपण घरच्यांना कोणतं काही केलं की कधी कधी असं घरच्यांना वाटतं हे चुकीचंच करते ते. त्याच्यामुळं आता आमचं कसं आता तर तुझं माझं माझं तुझं व्हायला लागले, असं व्हायला लागले. एखाद्या गोष्टीचं बघा, कोणतं पण पैशाचा व्यवहार यायला लागला तर तेवढ्यात होतं तुझं माझं होतं शक्यतो. त्यांना असं वाटतं म्हणजे आता कुणाला पण वाटतं ना, कुणी आपल्याला सध्या मदत करायला कुणीच नाही आपल्याला ना माहेरचे. अशा वेळेस माहेरचे पण तरी भक्कम असले पाहिजे की अरे लागते ते आपल्या मुलीला, ते तरी कुठून देणार ना. विचार जर केला तर ते पण कुठून देऊ शकणार नाही ना. विचार केला तर सध्या त्यांच्याच हातावरचं पोट आहे. तर जे काय होतं ते माझं सोनं नाणं ते तर सर्वच गेलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. पण बघू आता देवाच्या कृपेने आपण त्यांचे पैसे भेटले ना तर सगळं दुःखाचं म्हणजे हेच होऊन जाईन, टेन्शनच जाईन. आता सध्या टेन्शन आहे असो, यातून आपले मार्ग निघतील, सगळं काहीतरी व्यवस्थित होईल, जे होईल ते चांगलंच होईल. कसं वाटलं माझा डेली रुटीनचा व्हिडिओ तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तर भरपूर आता टेन्शन आहे. तर तुम्हाला सांगा थोडं थोडं काय आहे, कसं काय आहे. तर रोजच्या रोज आता आजच्या असेच व्हिडिओ पोस्ट करत राहील. तर सध्या तरी तुम्हाला खूप सपोर्टची गरज आहे सध्या तरी, म्हणजे एवढं टेन्शन आहे प्रमाणाच्या बाहेर. आणि यातून आता कसा मार्ग निघा, मग स्वामी आहेत सोबतीला, सोबतीला नाही कोणी सोबतीला माझे स्वामी तर आहेत सोबतीला. कोणी नसलं तरी चालेल, पण सुखदुःखात आहेत स्वामी. कारण मी सध्या तर ना नाही, म्हणजे तुम्हाला माहिती कुणाचा सपोर्ट नाही सध्या तरी नाहीच. माहेरचे तर तुम्हाला माहिती त्यांची परिस्थिती कशी काय ते काहीच नाही मागून, भले मी किती कुठून देणार ना, ते जरी म्हटलं तरी कुठून देणार ते तरी. जे माझं काय होतं ते आता सगळं गेले, पण यातून आता मार्ग कसं असतं, जे तर दुःखात एकदम दुःख असतं ना, ते सुख कधीतरी आपलं वाट बघत असतं. तर तसंच माझं आता सध्या एवढं काय बोलतात, डोंगरा एवढं टेन्शन आहे. नंतर ते चढताना आपल्याला डोंगर असं वाटतं, अरे कसं चढणार कसं चढणार, पण बरोबर मार्ग निघतो आपल्याला. आता आहे थोडंसं टेन्शन, पुढं सुखाचे दिवस नक्कीच येते. ह्या दुःखाच्या ह्याच्यातून आपल्याला सुखाच्या ह्याच्यात मार्ग काढायचा आहे. असो थोडा दिवस हो, एवढा प्रॉब्लेम म्हणजे झालाच नसता. हे मला यांनी आशेवर ठेवलं की माझे पैसे भेटणार आहे, माझे पैसे भेटणार आहे, असं झालं. त्याच्यामुळं आपण पटकन हे केलं आणि ते घर असं भेटलं की ते म्हणजे आवडलंच, बघता क्षणी मला ते आवडलं. आपण नाही का एका बघता क्षणी हा बोलतो नाही मला हेच पाहिजे, तसं ते घर होतं. मग त्याचं आपण किंमत नाही काय नाही काहीच नाही बघितलं, म्हटलं जे होईल ते हेच घ्यायचं, असं झालं. असो, तर आता त्यातला आपण कसं सामोरे जाऊ हे महत्त्वाचं आहे सध्या तरी. देतील स्वामी मार्ग देतील. आता मी ते सगळं सगळं कुणाला नाही मागत आहे माझं सुख दुःख, फक्त आता मी स्वामींनाच सांगते आता, कारण मला माहिती मला आता कोणीच नाही मदत करू शकत अशा परिस्थितीत. स्वामी बरोबर मला मार्ग दाखवतील आणि त्या हिशोबाने. आणि ह्यांचं कसं होय रे आता काय करायचं, होय रे आता कसं करायचं, होय रे आता, होय रे होय रे. आता त्यांना असं वाटतं मी आता, कारण तर आता त्यांच्याकडे का पण काही सेविंग नाही ना, ते तरी काय करणार. त्यावेळेस पहिलं कसं पगार कमी असायचे, सगळं पगार सगळं कमी कमी, आता कुठं हे होत चाललंय त्यांचं. तेवढं झालं तर मग काही टेन्शनच नाही खरंच. तर बघू आता जे होईल आता उद्या आम्ही बघू, आता साईडवर जाणार आहे, तुम्हाला दाखवून उद्याच्या व्हिडिओ रूमचा कसा काय, रूम कशी काय, उद्या जाऊ म्हटले रविवारच्या दिवशी, कारण आता तिथे जाणं पण गरजेचं आहे आपल्याला. बांधकाम किती झाले काय किती झाले हे पण बघणं गरजेचं आहे, कारण आता इथलं आपण भाडं आणि तो हप्ता नाही देऊ शकत ना, असं आहे गोष्ट. तर उद्या जाऊ, उद्या लवकर आवरू. उद्या तर रविवार ट्रेन बंद असतात का चालू असतात काय माहिती, इकडून जाणाऱ्या ट्रेन पनवेलला जाणाऱ्या ट्रेन चालू असतात का काय माहीत नाही. लवकरच जाऊ म्हणजे लवकर येऊ वापस. तर चला बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच पुढच्या नवीन छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.